शेतकरी पुत्राची गळफास घेऊन आत्महत्या. रोहनादेवी येथील घटना. तालुक्यातील रोहनादेवी येथील एका शेतकरी पुत्राने आपल्या राहत्या घरी सततची नापिकी व कर्जाला कंटाळून घरातच गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास घडली. खुशाल देवराव लातूरकर, वय बावीस, राहणार रोहनादेवी असे मृतक शेतकरी पुत्राचे नाव आहे. सततची नापिकी व कर्जाच्या विवंचनेत तो होता. अशातच त्याने घराच्या आड्याला नायलॉन दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे नातेवाईकांनी सांगितले. मृतकाचा वडील मयत असून तीन एकर शेती आईच्या नावाने आहे. त्या शेतीच्या भरोशावर मृतक शेतकरी पुत्र हा घराचा उदरनिर्वाह करत होता. सततची नापिकी व कर्जाला कंटाळून त्याने हे टोकाचे पाऊल उचलल्याचे कळते. दिग्रस पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी दिग्रस ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. मृतकाच्या पश्चात आई, तीन भाऊ, दोन बहिणी असा परिवार आहे. या प्रकरणी दिग्रस पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात पर्यवेक्षक दिन उपनिरीक्षक महेश देशमुख, किशोर मुरकुटे व करतारसिंग रुडे करीत आहे.